नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज Tv मराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
जत तालुक्यातील खलाटी येथील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेत सातवीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून राजे रामराव महाविद्यालय जत येथील हिंदी विषयाचे प्राध्यापक डॉक्टर पडोळकर सर व ज्ञानराज Tv मराठी चॅनलचे मुख्य संपादक संजयकुमार गुरव होते. यावेळी डॉक्टर पतंगराव कदम गुणवत्ता शिष्यवृत्ती परीक्षेत व मंथन स्पर्धा परीक्षेत यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचा ट्रॉफी देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी सरपंच लता देवकते, उपसरपंच निर्मला कोळी, ग्रामपंचायत सदस्या पूनम कोळी, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष दर्याप्पा शेजूळ, श्री लक्ष्मी देवस्थान कमिटीचे अध्यक्ष साहेबराव शेजूळ, सचिव ज्ञानेश्वर देवकते, शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष वर्षाताई देवकते, सदस्य संदीप बनसोडे, युवा नेते नरेंद्र कोळी, माजी उपसरपंच मुकेश बनसोडे, सुरेखा नाईक, माजी सैनिक बंडू शेजूळ, लक्ष्मण कोळी, लालासू देवकते, मुंबई पोलीस संतोष बनसोडे, ललिता नाईक, शाळेचे मुख्याध्यापक सुखदेव माळी सर व सर्व शिक्षक, स्टाफ व विद्यार्थी उपस्थित होते. त्याचबरोबर शिक्षक बाबासाहेब जानकर, विष्णू कोळेकर, संजय कोळी, मोहन चौगुले, सुरेश जायभाय, ज्ञानेश्वर शिंदे यांनी विशेष परिश्रम घेतले.
त्यांनी त्यांची कुठेतरी दिघंचीला प्रवेशक म्हणून नियुक्ती झाल्यामुळं त्यांनी हे आपल्या मंगळवेढा तालुक्यातले पडळकरवाडीचे, पडळकरवाडी मला सर भेटले ऑफिसमध्ये आणि की माझं गावाचं नाव सांगितलं पडळकरवाडी. तर पडळकरवाडी म्हटलं की आपले जे आम-, लाडके आमदार आहेत, आमदारांचं गावच वाटलं मला. तर तर नाही म्हटलं की मी मंगळवेढा तालुक्यातलं पडळकरवाडी माझं गाव आहे आणि आर आर कॉलेजवर ते हिंदीचे प्राध्यापक आहेत आणि डॉक्टर पण आहेत ते, डॉक्टर प्राध्यापक, अ, पडळकर साहेब. तसेच, अ, आपल्या डफळापूर नगरीचे ज्ञानराज Tv मराठी व हिंदी.